काही बायकांना गरोदरपणामध्ये खूप त्रास देतात काही सासवा किंवा त्याच्या सासरकडची मंडळी पाहिजे तेवढं प्रेम देत नाही, पण त्याचे भोग त्यांना म्हातारपणात मिळतात. पण तुम्ही जे तरुणपणात काही चुका करता ना, त्याचे भोगही तुम्हाला म्हातारपणात मिळणार आहे. जसं की मुलांना हात लावून न देणं, सासू सासऱ्यांच्या जवळ न जाऊन देणं, काकाचं प्रेम नाही देणं तिला, आत्याचं प्रेम नाही देणार तिला, असं नाही करायचं. ते तुमच्याशी वाईट वागले, मग तुम्हीही त्यांच्याशी वाईट वागला तर तुमच्यात आणि त्यांच्यात काय फरक? आणि आत्याचं आणि काकाचं काय चुकलं? तिला मामा जवळचा ना, तसंच तिला काका पण जवळचा. जर तिला मावशी जवळची तर तिला आत्या पण जवळची. ज्या चुका त्यांनी केल्या त्या तुम्ही नका करू. आता काही सुना कमेंटमध्ये बोलतील, नाही गं आमची पोरं जवळ गेली ना तरी त्यांना पाहिजे तसं प्रेम नाही दिलं जात, लेकीच्याच पोरांना जवळ केलं जातं आणि त्यांचीच काळजी जास्त घेतली जाते. कितीही लेकीच्या पोरांची काळजी घेतली ना तरी एवढं लक्षात ठेवा की त्यांच्याच खानदानातली पोरं आहेत, ती आज ना उद्या त्यांच्याजवळ येणारच, रक्त रक्ताकडे जातच. त्याच्यामुळे तुम्ही अडवू नका, तुम्ही वाईटपणा आणू नका. आजी आजोबांशी बोलून नाही द्यायचं, आत्याचा फोन आला काकांचा फोन आला की बोलून नाही द्यायचं, असं नाही करायचं. बोलून द्यायचं. तुमच्या साईडने तुम्ही सगळी नाती जपायचं बघायचं, कारण पोरं पण नंतर मोठी झाल्यानंतर ती नाती जपतात. कारण लहानपणी बाळ सगळ्यात जास्त त्याच्या आईचं ऐकतं. जर आई शिकवणार ना आत्या चांगली नाही, काका चांगला नाही, तर ते बाळ तसंच डोक्यात ठेवतं. जेवढं मावशी आणि मामा प्रेम करणार तेवढंच आत्या आणि काका पण प्रेम करणार. तुम्ही तुमच्या बाळाला चांगलं सांगितलं तर ते सगळ्यांबरोबर चांगलं वागणार. फक्त माहेरची माणसं जवळ नाही करायची, सासरची पण करायची. आणि तुमच्या सासू सुनांच्या भांडणात बाळाला मध्ये नाही आणायचं. खरंच.